नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Annasaheb patil महामंडळ पंधरा लाख बिनव्याजी कर्ज योजनेबद्दलची सविस्तर माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी राज्य शासनाने Annasaheb patil आर्थिक मागास विकास महामंडळाची स्थापना दिनांक सत्तावीस नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी केलेली आहे. Annasaheb patil कर्ज योजनेअंतर्गत पंधरा लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळते, परंतु यामध्ये काही बेसिक अटी आहेत, त्या खूप कमी सांगितल्या जातात. जसे की जर या योजनेअंतर्गत किंवा महामंडळाकडून फायदा हवा असेल तर इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. यामध्ये फायदा असा की जर कुणी अशा कोणत्या कॅटेगरीमधला आहे ज्यामध्ये कोणतेच महामंडळ स्थापन झालेले नाही त्या तर त्या कॅटेगरीला महामंडळातर्फे कर्ज मिळू शकते. या योजनेची उद्दिष्टे: आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या घटकांपर्यंत, विशेष करून बेरोजगार तरुणांपर्यंत पोहोचून त्यांना सक्षम बनविणे, रो योजना राबवून रोजगाराच्या व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या मागास घटकांचा सामाजिक विकास घडवून आणणे. वयोमर्यादा: पुरुषांसाठी पन्नास वर्षे वयोमर्यादा आहे, तर महिलांसाठी पंचावन्न वर्षे वयोमर्यादा आहे. कर्ज कुणाला मिळणार? आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल त्यांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, राशन कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि प्रोजेक्ट रिपोर्ट. अर्ज करण्याची प्रोसेस काय? महास्वयं ही या महामंडळाची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटला ओपन करायचं आहे. वेबसाईटवर प्रोफाईल बनवण्यासाठी user I D, password, basic माहिती, सर्व मा सर्व माहिती त्यामध्ये द्या. प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर कागदपत्र अपलोड करा. सगळे कागदपत्र जमा झाल्यानंतर महामंडळाकडून I O I म्हणजेच पात्रता सर्टिफिकेट मिळेल. I O I फक्त तीन महिन्यांपूर्वी व्हॅलिड असतो. जेव्हा I O I मिळाल्यानंतर बँकेमध्ये द्या. याची व्हॅलिडिटी संपल्यावर पुन्हा डॉक्युमेंट जमा करावे लागतील आणि पुन्हा I O I घ्यावा लागेल. बँकांमध्ये I O I दिल्यानंतर बँकेकडून काही डॉक्युमेंट्स मागितल्यास ते द्या. बेसिक डॉक्युमेंट्स आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि प्रोजेक्ट रिपोर्ट हे द्यावेच लागतात. कर्जाचे ई एम आय आणि इंटरेस्ट कसा असणार? हे कर्ज बिनव्याजी असते, ज्यामध्ये ई एम आय डिटेक्ट होईल किंवा इंटरेस्टसोबतच कटला जातो. त्याची स्लिप पंधरा दिवसाच्या आत महामंडळाच्या वेबसाईटवर लॉग इन I D परत लॉग इन करून त्यामध्ये अपलोड करा. रिसिप्ट अपलोड केल्यानंतर महास्वयंच्या वेबसाईटवर पंधरा दिवसांमध्ये परत त्याचं अप्रुव्हल येईल. अकाउंटमध्ये जे व्याज कटेल तो अकाउंटवर जमा होतो. अशा प्रकारे हे बिनव्याजी कर्ज मिळतं. जर बँकेत गेलात तर बँकेला बँक ई एम आयमध्ये इंटरेस्ट घेतात, परंतु महामंडळ ते व्याज देते. तर त्यामध्ये एक बेसिक गरज आहे, ती म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट स्ट्रॉंग असणे, ते जास्त महत्त्वाचे आहे. ज्यांना या योजनेचा योजनेची खरंच गरज आहे आणि जे या योजनेसाठी पात्र ठरतात त्यांनी या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. धन्यवाद.